विधानसभा निवडणूक जशी जशी जवळ येते, आता वेगवेगळ्या खेळी खेळायला सुरुवात झालेली आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आता मोठा डाव टाकलेला आहे. खरं तर छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा गड मानला जात होता, परंतु एकनाथ शिंदे यांनी जेव्हा शिवसेना फोडली त्यावेळेला येथील जवळपास सगळे आमदार, कन्नडचे सोडल्यास सगळे आमदार हे एकनाथ शिंदेच्या गळाला लागले आणि मग इथे उरलं कोण, तर फक्त चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे, फक्त कन्नडचे आमदार उदयसिंग राजपूत हे. आणि आता विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे आणि याच तयारीच्या पार्श्वभूमीवर भाजपला मोठं भगदाड पडणार आहे. खरं तर भाजपमधून पश्चिम मतदारसंघामधून प्रामुख्याने ज्यांचं नाव समोर येत असतं, परंतु कित्येकदा महायुती महाविकास आघाडीच्या नादामध्ये ज्यांना तिकीट मिळत नाही असे माजी उपमहापौर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं शिवबंधन मानणार आहे. आणि हे महाशय एकटे नाही चालले, तर यांच्यासोबत जाणार आहे एक जिल्हा परिषद सदस्य, 2 पंचायत समिती सदस्य, 6 ते 8 नगरसेवक आणि या व्यतिरिक्त भारतीय जनता युवा मोर्चाचा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि जवळपास 5 ते 6 मंडळ अध्यक्ष. एकूणच काय तर भाजपमधली एक मोठी टीम आता शिवबंधन मानणार आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आत्ताच वसंत मोरे यांचा प्रवेश निश्चित झालाय, त्या पाठोपाठ संभाजीनगरामधून एवढे लोक शिवबंधन मानणार आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी विधानसभेची तयारी जोरदार सुरू केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये शिवसेना कशी बॅटिंग करते ते आपल्यासाठी औत्सुक्याचं असणार आहेच, परंतु येणारा निकाल सुद्धा काय असेल हे पण आपल्याला लवकरच कळेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ जर बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.